नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सलमान खान यांची रिपोर्ट. महाराष्ट्र दर्शन न्यूजचा प्रथम वर्धापन दिवस उत्साहात साजरा. खामगांव येथील सामान्य रुग्णालयात आज दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र दर्शन न्यूजचा प्रथम वर्धापन दिवस केक कापून व तसेच भोजन वाटप करून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र दर्शन न्यूजचे संपादक राजू घाटे यांनी कुठलाही व्यर्थ खर्च न करता सामान्य रुग्णालयात रुग्णाच्या नातेवाईकांना भोजन प्रसादाचे वाटप करून समाजा समोर एक आदर्श निर्माण करून सामाजिक उपक्रम राबवून कौतुकास्पद कार्य केले. त्यांच्या या कार्याचे कौतुक विविध सामाजिक संघटना व तसेच पत्रकार बंधू नागरिकाकडून होत आहे आणि शुभेच्छाचा वर्षाव सुद्धा होत आहे.
आज आमचे मित्र राजूभाऊ घाटे, संपादक असलेल्या महाराष्ट्र दर्शन न्यूजच्या वर्धापन दिनाच्या त्यांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. तसेच या ठिकाणी त्यांनी सामाजिक उपक्रम राबवित अ, येथील गोरगरिबांना अन्न वाटप करत हा एक चांगला संकल्प पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांनी सर्व समाजाला दिला, त्याबद्दलही त्यांच्या मी मनापासून शुभेच्छा देतो त्यांना. तसेच अ, या ठिकाणी उपस्थित असलेले असलेले सर्व माझे पत्रकार मित्र, अ, तसेच आमच्या भगिनी यांचेही मनापासून आज नऊ वर्षाच्या पहाटेला, आता पहाटे म्हणावं लागेल, बारा वाजे, त्यांनाही नऊ वर्षाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज दिनांक एक एक दोन हजार पंचवीस अंग्रेजी वर्षानिमित्त आणि महाराष्ट्र दर्शन न्यूज वर्धापन दिनानिमित्त आमचे संपादक राजू भाऊ घाटे यांच्यामार्फत आणि महाराष्ट्र दर्शन न्यूज टीमतर्फे इथं रुग्णांना गरजू भोजनाचे वाटप करण्यात आले व तसेच सर्वांना शुभेच्छा देण्यात आले. या प्रसंगी मनोजभाऊ नगरनाईक, त्याच्यानंतर धुरंधर भाऊ, प्रदीप भाऊ, दीपक भाऊ कुटे आणि आमच्या ताई वगैरे सर्व जेवढे पण आले, स सर्वांचे खूप खूप आभार आणि अभिनंदन पुढे हवी वाटचालीस देतो मी.
बंद करा.
एक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या दवाखान्यामध्ये सामान्य रुग्णालय खामगाव येथे वाटप झालेलं आहे जेवणाचं. तरी सगळ्या लोकांनी याचा आनंद घेतलेला आहे. तरी खूप चांगल्या व्यवस्थेत व्यवस्था केलेली आहे या लोकांनी, याच्याबद्दल यांचे धन्यवाद व या मीडियावाल्याचे सुद्धा आपण धन्यवाद असे मानतो. व यासाठी मी जयहरी सोनटक्के व तसेच दिनू वाळोकार व घाटे साहेब, पत्रकार परिषद सगळे मंडळ या शेगाव खामगावच्या वतीने मी ते सगळ्यांचे आभारी आहे.
थोडं मागे सरका बरं मावशी, थोडं मागे व्हा. मावशी, दोन मिनिटं मागे सरक. तर थोडं जागा ठेव. आणि इकडे घ्या.